तुझं आहे तुझं पाशी परी तू जगा चुकलाशी, सर्व काही आपल्या शेतामध्ये आहे. आज जर शेतकऱ्यांना विचारलं ना, या म्हणजे शेतकरी हा कुणावर तरी अवलंबून आहे, मग तो दुकानदारावर असेल किंवा कंपनी प्रतिनिधीवर असेल, कोणावर तरी अवलंबून आहे.
बरोबर.
हे अवलंबन शेतकऱ्यांचं थोडंसं कमी झालं पाहिजे. आजकाल शेतकरी मधून जिज्ञासू बनलं पाहिजे. जमिनीच्या खालती म्हणजे नत्रस्फुरद पालाचं प्रमाण काय आहे, ऑर्गॅनिक कार्बन काय आहे, पीएच काय आहे माझ्या जमिनीचा, हे सगळं चेक केलं पाहिजे आणि नंतरच मग या उपचारावरती आपण आलं पाहिजे. आपलं फळ जे आहे, आपण लॅटरलला जे काही लावतोय बियाणं, ते बेडच्या खाली म्हणजे मधल्या पट्ट्यामध्ये न पडता आपली जे फळं बेड पर्यंत जर पडली असेल तर याच्यामध्ये तुमची साईज जी आहे फळांची ती आपल्याला एक नंबर ग्रेडमधली जी फळं आहेत ती तुम्हाला मोस्ट ऑफ the फळं ही एक नंबर ग्रेडमध्ये दिसतील.
हम्म हम्म हम्म.
कृषीचा किंवा शेतीचा प्रमुख घटक आहे ते मध्ये मधमाशी. असं म्हटलं जातं की जर आपण मधमाशी काढली तर माणूस तीन वर्षाच्या वर जगू शकणार नाही. सकाळी पाच वाजल्यापासून सात आठ वाजेपर्यंत हे फुल ओपन असतं आणि त्यावेळेस हे परागीकरण होतं.
बरोबर.
यावेळी जर आपलं कुठलंही केमिकल औषध जर स्प्रे करत असो आपण तर त्याचा फटका हा परागीकरणामध्ये भेट बसतो. साईज जर पाहिजे असेल तर पहिलं फळ हे सेटिंग मधलं आपलं टिकलं पाहिजे. तुम्ही तुमचे डॉक्टर आहात, तुम्ही स्वतः शेतामध्ये फिरा. टरबूज शेती किंवा शेती हा बांधावरून करण्याचा विषयच नाहीये.
अगदी बरोबर.
त्यामुळे आपण तीन गोष्टी चर्चा केल्या. एकतर फेब्रुवारीमधला कुंभमेळा, मार्चमधला रमजान आणि एप्रिलमधला आपल्याला जो लेट आंबा जातोय त्याच्यापासून भेटणारी संधी जी काही मागच्या वर्षी गेलेली आहे त्याच्या तुलनेमध्ये यावर्षी जर आपण बघितलं तर संधी जास्त आहे. समोर संधी आपण म्हणतो की दार ठोठावते आहे की शंभर टक्के आपल्याला तिथं अपॉर्च्युनिटी आहे, तिथं आपल्याला रेट भेटतील.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आत्ता आहे जळगाव जिल्हा आणि तालुका असा असणाऱ्या याच भागातल्या विटनेर नावाच्या गावामध्ये. आणि या गावामध्ये एका शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये कलिंगडाची चार एकरावरची लागवड केली आणि त्याच कलिंगडाच्या प्लॉटमध्ये मी उभा आहे. माझ्यासोबत आज कलिंगड शेतीतील या बऱ्याच गोष्टींबद्दल बोलण्यासाठी जळगाव येथील अतिशय नामांकित आणि प्रसिद्ध असलेल्या धरतीधन ॲग्रोसेलचे बोदले साहेब देखील आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं पहिलं महत्वाचं म्हणजे स्वागत.
नमस्कार.
आणि कलिंगड शेतीच्या संदर्भानं महाराष्ट्र माझा आणि अनेक वेळा अनेक पद्धतीच्या गोष्टी आम्ही शेतकऱ्यांसोबत बोललोय. लागवडीपासून या हार्वेस्टिंगपर्यंतच्या सतत नियोजनाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज आम्ही आमच्या प्रेक्षकांना देतोय. पण आज मला वेगळ्या अर्थानं सुरुवात करायची. आपण ज्या वेळेला कंटेंट तयार करायला जातो किंवा शेतकऱ्यांशी संवाद साधतो, लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंतच्या बऱ्याच गोष्टी घ्यायचा प्रयत्न करतो, परंतु ह्या सगळ्या फ्रेममध्ये हे सगळं झाल्यानंतर शेतकऱ्याच्या खिशात जो पैसा येणार आहे तो सगळ्यात महत्वाचा आहे. आणि मला वाटतं तिथून आज आपण सुरुवात करूया की कलिंगड शेतीबद्दल बोलत असताना बऱ्याच व्हिडिओच्या खाली कमेंट्स येतात. अनेक वेळा ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर शेतकरी चर्चा करतोय की मुळात आपल्याकडे पूर्वी उन्हाळ्यामध्ये कलिंगड ही पद्धत होती, आता हे बारमाही नावाचं प्रकरण त्या ठिकाणी सुरू झालंय. कंपन्यांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या व्हरायट्या त्यामध्ये आणल्या, तर परंतु हे सगळं होत असताना कलिंगड शेतीचं भविष्य ह्या वर्षीचं काय, कलिंगड लागवडीला या वर्षी स्कोप आहे का, आणि दराची जी चालू गणितं झाली त्यात काय सर्वासारा होणार आहे का, दर पुन्हा चढतील का आणि या वर्षीचे सीझन जर लागवडी झाली आता तर ते पुढे कसे राहतील? कारण आत्ता बाजाराचा जर दर बघितला तर शेतकऱ्यांकडे प्लॉट चांगले आहेत, अगदी आपण देखील ज्या प्लॉटमध्ये तो अतिशय चांगला आणि देखणा प्लॉट आहे, परंतु दराची अनिश्चितता आहे जी शेतकऱ्याच्या सगळ्या बाबतीत सगळ्याच पिकांमध्ये आहे. तर तिथून सुरुवात करूया आपण.
धन्यवाद. सर्वप्रथम शेतकरी बंधू तुम्ही स्वागत करतो. माझं नाव पांडुरंग बोधले, संचालक dharatidhan ॲग्रोसेस जळगाव. जसं आता अविनाश भाऊने सांगितलं की टरबूज हे पीक आपल्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना संपूर्ण भारतामध्ये हे बारमाही पीक झालेलं आहे आणि टरबूजाचा स्कोप पहिल्यांदा रमजान करता किंवा ठराविक पिरियड करता होता. शेतकरी हे उन्हाळ्याकरता लागवड करत होते, परंतु आता कसं आहे, प्रत्येक वर्षी रमजान हा दहा दिवस अगोदर येतो. त्यामुळे पहिले तर शेतकरी बंधू त्या दृष्टिकोनातून लागवड करतात की रमजान हा पहिला मला सीझन भेटला पाहिजे.
बरोबर
परंतु यावर्षी जर आपण बघितलं, या वर्षीचं म्हणजे दोन हजार पंचवीसचं गणित, तर आपल्याला थोडंसं याच्यामध्ये बदल असा दिसतोय की यावर्षी रमजान दोन मार्चला सुरू होतोय आणि एकतीस मार्चला रमजान हा संपतोय. त्यामुळे पूर्ण वर्ष, पूर्ण महिनाभर आपल्याला मार्च महिन्यामध्ये रमजान पिरियड सापडतोय. याचा दुसरी बाजू जर आपण बघितली तर रमजानच्या पहिला जो फेब्रुवारी महिना येतो त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये मला वाटतं पंधरा वीस तारखेपासून कुंभमेळा नाशिकचा जो आहे तो सुरू होतोय, त्यामुळे ती एक आपल्याला संधी आहे. आणि तिसरं जर आपल्याला संधी आपण पाहायची म्हटली तर फळांचा राजा जो आहे आंबा, तो मार्केटला आल्यानंतर सरासरी हे टरबुजाचे जे रेट असतात, कलिंगडाचे रेट हे गडगडतात किंवा पडतात.
बरोबर.
परंतु यावर्षी जे आम्ही पाहतोय किंवा ज्या जी माहिती आपल्याला येते त्यानुसार थोडंसं आंब्याचा मोहर लेट आहे, त्यामुळे मार्केटमध्ये दरवर्षीपेक्षा सुद्धा यावर्षी आंबा थोडासा लेट येण्याची शक्यता आहे. त्यामुळं तो आंबा, तो जो पिरियड आहे एप्रिलमधला, तो सुद्धा आपल्याला टरबूजा करता भेटतोय. त्यामुळे आपण तीन गोष्टी चर्चा केल्या, एकतर फेब्रुवारीमधला कुंभमेळा, मार्चमधला रमजान आणि एप्रिलमधला आपल्याला जो लेट आंबा जातोय त्याच्यापासून भेटणारी संधी. या तीन गोष्टीचा जर विचार केला तर शेतकरी बंधूंनी दिवाळी संपल्या संपल्या नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे काही टरबूजाची लागवड केलेली आहे ते टरबूज त्यांचं मार्केटमध्ये जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारी पंधरापर्यंत मार्केटला येईल, जे कुंभमेळ्यामध्ये त्यांना सापडेल.
हम्म
ज्या शेतकरी बंधूंनी डिसेंबरमध्ये लागवड केली असेल त्यांना रमजान करता रमजान त्यांना सापडेल. आणि राहिला विषय की यावर्षी जे लागवड खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होते आहे किंवा झालेली आहे किंबहुना, तर मनामध्ये थोडी अनिश्चितता अशी असते की रेट काय राहतील. तर मागच्या वर्षी किंवा इतर म्हणजे जे काही मागच्या वर्षी गेलेले आहेत त्याच्या तुलनेमध्ये यावर्षी जर आपण बघितलं तर संधी जास्त आहेत, तुलनात्मक जर आपण बघितलं तर बाजारपेठा उपलब्ध आहेत.
बाजारपेठा उपलब्ध आहेत.
आणि यावर्षी नो डाऊट रेट जे आत्ताचे आहेत आपण ते चार पाच रुपये किलोचे झालेले आहेत, हे आपण मान्य करू. परंतु येणारी जी आपल्याला संधी आहे त्याच्याकडे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे जानेवारीमध्ये एप्रिलचं मार्केट समोर ठेवून आपण जानेवारीमध्ये लागवड करू शकता. आणि जानेवारीमध्ये जसं आपण बघितलं तसं आपल्या समोर संधी आपण म्हणतो की दार ठोठावते की शंभर टक्के आपल्याला तिथं अपॉर्च्युनिटी आहे, तिथं आपल्याला रेट भेटतील. तर या तीन संधी आपल्या समोर आता उपलब्ध आहेत.
खरं तर मार्केट मुळातच शेतकऱ्याच्या हातात कधीच फार वेळा राहत नाही आणि ते इतकं अनिश्चित असतं की मार्केटमध्ये एखादा क्रायसिस झाल्यानंतर आपण ठरवू शकतो की बाबा ह्या गोष्टीमुळे रेट आज असे झाले असतील, ते इतकं अनिश्चित आहे, ते होत राहील.
हम्म
परंतु बऱ्याच वेळा ज्यावेळेला मार्केट अशा पद्धतीने शेतकऱ्यासोबत जात असते त्यावेळेला दोन गोष्टीवर शेतकरी काम करतो. एक तर म्हणजे शेतकऱ्याच्या हातात जर दरच नसेल तर तो विषय बाजूला सोडला तर राहतो विषय की शेतकऱ्यानं शेती करत असताना त्याचं एकरी उत्पादन वाढवलं पाहिजे, त्यासाठीच्या घ्यावायच्या मग सगळ्या काळज्या, म्हणजे अगदी वाण निवडण्यापासून ते त्याच्यामधल्या सगळ्या नियोजन, फवारण्या, आळवण्यांपासून ते सेटिंग झाल्यानंतर त्याची साईज येईपर्यंत ज्या बऱ्याच गोष्टी येतात त्या बऱ्याच गोष्टी खरं तर येत असतात. आम्ही देखील त्या संदर्भानं बोलत असतो. मला इथंच यायचं आणायचं तुम्हाला की दराचे रेट काय राहतील याचा एक अंदाज तुम्ही दिलाय, परंतु या हंगामातल्या लागवडी करत असताना अगदी शेतकऱ्याने वाण निवडण्यापासून ते पुढे कसं गेलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय एवढ्या वर्षाचा अनुभव?
शेतकरी बंधूंनो, प्रश्न एकदम योग्य आहे की जर आपण बघितलं तर दराची अनिश्चितता, दर आपल्या हातामध्ये नाहीत हे तर आपण जाणतो. आज जर मी बोलत असेल की सरासरी कुठल्याही व्यापाऱ्याला जर आपण विचारलं तर रमजानमध्ये सात आठ रुपये रेट राहतील असं सरासरी व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, जे मागच्या बऱ्याच दिवसापासून आहे.
बरोबर.
आणि मी मागील चोवीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत असताना पाहिले की टरबुजाचे रेट हे एक एक मार्चपासून पंधरा मार्चपर्यंत बऱ्यापैकी टिकून राहतात. त्यामुळे दराची अनिश्चितता थोडीशी आपण बाजूला ठेवूया. दुसरा जो प्रश्न येतो की शेतकरी बंधूंनी लागवड करत असताना आता प्रामुख्याने काय काळजी घेतली पाहिजे किंवा कोणतं वाण आपण प्रेफरेबल लावलं पाहिजे. तर काळजी घेत असताना ज्या शेतकरी बंधूंनी नोव्हेंबरमध्ये लागवड केली असेल तर आज आपण बघू की थोडंसं वातावरण बदललेलं आहे, आभर आलेलं आहे आणि या वातावरणामध्ये जो कृषीचा किंवा शेतीचा प्रमुख घटक आहे ते मध्ये मधमाशी. आपण असं म्हटलं जातं असं म्हटलं जातं की जर आपण मधमाशी काढली तर माणूस तीन वर्षाच्या वर जगू शकणार नाही. म्हणजे जर इतकं मोठं काम या मधमाशीचं या परागीभवनामध्ये आहे तर हा मधमाशी या टरबूज पिकामध्ये जर आपण बघितलं तर नव्वद पंच्याण्णव टक्के रोल या मधमाशीचा सेटिंगमध्ये आहे.
हम्म अगदी अगदी अगदी
त्यामुळे मधमाशी हा भित्रा प्राणी पण आहे, थोडं जरी वातावरण बदललं तरी तो पटकन बाहेर येत नाही किंवा आपलं स्प्रे चालू असेल केमिकल पेस्टिसाइडचे तरी सुद्धा मधमाशी बाहेर येत नाही. म्हणून हे वातावरण बदलल्यामुळे मधमाशीचा इम्पॅक्ट आपल्याला येईल. त्यामुळे परागीकरण होत असताना प्रामुख्याने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये जे काही परागीकरण परागीकरणाकरता उपलब्ध औषध आहेत त्याचा प्रामुख्याने वापर आपण केला पाहिजे. ज्याच्यामध्ये साधं म्हणजे औषध तर आहेत पण गावरान गणित जर आपण बघितलं तर सरासरी दहा लिटर पाण्याला सव्वाशे ग्राम गुळ घेणे आणि लिंबाच्या पाल्यानं जरी आपण शिंपडलं तरी सुद्धा मधमाशी आपल्या शेतामध्ये येऊ शकते.
हम्म
हे छोटे छोटे उपाय आपण करू शकतो.
हम्म
किंवा बी मॅक्स सारखं औषध आहे त्याचा पंच्याहत्तर ग्रॅम प्रमाणे आपण स्प्रे करू शकता. याराकडे पण बडबिल्डर नावाचं औषध आहे त्याचाही आपण स्प्रे करू शकता. म्हणजे मधमाशी प्रमुख रोल या दहा दिवसामध्ये करेल. सरासरी जर आपण बघितलं सातव्या पानावरती पहिलं मादी फुल येतं, त्यानंतर मग चार पाच पानं सोडल्यानंतर परत मादी फुल येतं, म्हणजे चार ते पाच नर फुलामागे एक मादी फुल असतं. या वातावरणामध्ये ज्या शेतकरी बंधूंची टरबूज आता समजा फुलोऱ्यामध्ये आलेलं आहे किंवा मादी फुलावर आलेलं आहे, ते मादी फुल जर गळालं, सेटिंग जर नाही झाली, कारण मादी फुल सरासरी एक दोन दिवस म्हणजे सरासरी चोवीस ते अठ्ठेचाळीस तास फक्त असतं ओपन.
हम्म
या दरम्यान जर त्यांचं परागीकरण जर नाही झालं तर मादी फुल गळून जातं आणि मादी फुल गळून गेल्यानंतर मग पुरं इंटरनल डिस्टन्स आपण बोलतो दोन पेऱ्यामधलं अंतर, ते जास्त वाढत राहतं.
हम्म हम्म
आणि जर वाढत राहिलं तर मग कधी कधी शेतकरी बंधूंना असं जाणवतं की फक्त वेल वाढलेला आहे, हिरवागार आहे, परंतु जी सेटिंग पाहिजे ती सेटिंग त्यांना भेटलेली नाही.
हम्म
म्हणून या आभऱ्यामध्ये पहिलं तर आपल्याला ही काळजी घ्यायची आहे, ज्यांनी नोव्हेंबरमध्ये लागवड केलेली आहे त्यांनी ज्या उपाययोजना सांगितल्या त्या करायच्या आहेत. दुसरं, जे शेतकरी आता नवीन लागवड करतायत ज्या शेतकरी बंधूंनी मागच्या आठ दिवसामध्ये टरबूजाची लागवड केली असेल त्यांच्याकरता एक सुवर्ण काळ म्हटला तरी चालेल हा, कारण थंडी कमी आहे आणि रोप स्टेबल होण्याकरता किंवा वाढ होण्याकरता जे टेम्परेचर गरजेचं असतं ते टेम्परेचर त्यांना भेटतंय.
हम्म हम्म
त्यामुळे उगवण क्षमता ही तुलनात्मक दृष्ट्या लवकर होईल. म्हणजे थंडीमध्ये जिथं पंधरा अठरा वीस दिवस लागत होते तिथं आता दहा बारा दिवसामध्ये सात आठ दिवसामध्ये ते रोप वरती येईल.
हम्म हम्म
पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये आमच्या खानदेशमध्ये शेतकरी बंधू अजूनही रोपाकडे जेवढं पाहिजे तेवढे वळालेले नाहीत.
हम्म हम्म
त्यामुळे इथं बी लागवड जास्त प्रमाणामध्ये होते. त्यामुळे ज्या लोकांनी बी लागवड केलेली आहे त्यांच्याकरता हा सुवर्णकाळ आहे. तिसरी गोष्ट येते की आता लागवड जे शेतकरी बंधू करतायत याच्या पुढं जानेवारीमध्ये वगैरे, तर मी एक विनंती करतो की येणाऱ्या एक तारखेपासून जसं आपण पाहतोय की आतापर्यंत आपण विचार केला नसेल अशी थंडी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपल्याला जाणवायला सुरुवात होईल.
हम्म हम्म
ला निनाचा प्रभाव हा शंभर टक्के आपल्याला या टरबूज पिकावरती सुद्धा जाणं. ला निना म्हणजे आपण साध्या भाषेमध्ये बोलू की दोन हजार चोवीस मध्ये आपण बघितले असेल की बरीच चार पाच चक्रीवादळं आपण अनुभवली.
बरोबर.
इव्हन आताही आपण हा चक्रीवादळाचा परिणाम अनुभवतोय. तर हाच परिणाम आपल्याला कमी जास्त वातावरणामध्ये सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये पाहायला भेटेल. म्हणून आपल्याला टरबूज पीक करत असताना डोक्यातून पहिले एक गोष्ट काढून टाका की टरबूज पीक हे सेन्सिटिव्ह पीक आहे. कधी म्हणजे आपल्याला एका एकराला जर आपण बघितलं अविनाश दादा तर आता सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये खर्च येतो.
बरोबर.
म्हणजे एखादी टू व्हीलर घेण्यासारखं आहे, एखादी गाडी आपण घेतली तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी हजाराला येते कमीत कमी, तर सरासरी एक गाडी घेण्यासारखं आहे.
हम्म हम्म हम्म
एवढा खर्च करून सुद्धा हाताशी हातात ओढ्यास आलेला घास असं जर वातावरण झालं तर हा निघून जातो.
बरोबर बरोबर.
म्हणून फ्युजेरियम नावाचा जो विल्ट आहे किंवा गमी स्टेम ब्लाइट जो विल्ट आहे तो अचानक हे वातावरण बदललं तर आपल्या पिकावरती येतो. त्याच्याकरता आपण काय काळजी घेतली पाहिजे याचं एक मी स्पष्टीकरण Dharatidhan agro sales YouTube channel जो आहे त्याच्यावरती आम्ही स्पेशल एक व्हिडिओ याच्यावर बनवलेला आहे, तो आपण जर बघितला तर तुम्हाला याचं उत्तरही भेटून जाईल.
हम्म हम्म हम्म
परंतु लागवड करायची असेल तर कृपया याच्या पुढं एक डिस एक जानेवारीपासून आपण डायरेक्ट बियाण्यापेक्षा रोपावरती जर आपण आलात तर फायदेशीर ठरेल, कारण येणारा काळ हा थंडीचा आहे.
अगदी. आणि खरं तर पुन्हा थोडंसं दोन पावलं पाठीमागे घेऊन जातो की हे नियोजन तुम्ही सांगितलं पहिल्या सेटिंगचं, कितव्या पानावर, न मादी सेटिंग कशी होते, या सगळ्या गोष्टी आहेत. त्या सेटिंग हे शेतकऱ्यासमोर खूप मोठं चॅलेंज आहे. त्याला दुसऱ्या प्रश्नात येतोय. त्याच्यापूर्वीचा पहिला प्रश्न आहे की असं ज्यावेळेला वातावरण असतं त्यावेळेला आज धरतीधन म्हणून तुम्ही बरीच वर्ष झालं तिथं काम सातत्याने जळगावमध्ये करताय, की कशा पद्धतीच्या वाणांची, कुठले वाण आहेत असे त्याची निवड आपण शेतकऱ्यांनी केली पाहिजे असं वाटतंय. तुम्ही काय स्पेसिफिक वाण सुचवसाल का? आता आज मी इथं आलो तर तिथं बाहेर बघितलं तर आरडोशीच्या विजयचे सगळीकडे बॅनर लागले, तर या विजयचा प्लॉट आहे. तुम्ही याचं कलिंगड जर बघितलं तर तुम्ही याची साईज या कलिंगडाची आणि तुम्ही ही सगळ्या गोष्टी तुम्हाला आता हे तुम्हाला कळतंय यातलं काय दाखवायचं असतं, हा आवाज तुम्हाला नोट होऊ शकतोय आणि त्याची पावडर शायनिंग आणि साईज वगैरे सगळं आणि बऱ्यापैकी मला असं आहे.
बरोबर.
तुम्ही जर खाली अजून दुसरं कलिंगड जर बघितलं पायामध्ये, हे तसंच आहे, देठाला कलिंगड आहे, तशाच पद्धतीचा माल याच्यामध्ये आहे. त्यामुळं हे सगळं जर शेतकरी वाट्याला यायचं असेल, कारण का दर कमी मिळणार असेल तर अवरेज काढून तरी खर्च काढून दोन पैसे मिळवता येतील त्या प्रपंचासाठी, म्हणून तर वाहनांच्या संदर्भानं काय सांगा, कशी निवड झाली पाहिजे?
एकतर आपण दोन सीझन बघतो, तीन सीझन सरासरी असतात, एक तर खरीप आहे, रब्बी आणि समर.
हम्म
तर खरीपमध्ये आपण कमी पानाचे वाण निवडतो, तर विजय जे वाण आहे ते कमी पानाचं असल्यामुळे शेतकरी बंधूंनी याची लागवडी खरीपमध्ये केली होती.
हम्म
सरासरी दिवाळीच्या दरम्यान याची लागवड झाली होती, जी आपण पाहतोय. तर याची पावडर जर आपण बघितली तर एकदम जबर-, जबरदस्त आहे, लस्टर जबरदस्त आहे, आवाजामध्ये आपण बघतो एकदम जबरदस्त, साईज जबरदस्त आहे. या चार एकरमध्ये आपण पूर्णपणे फिरलो तर आपल्याला दिसेल की एक समान आकाराची फळं सगळ्यात जास्त आहेत.
हम्म.
येणाऱ्या काळामध्ये इथून पुढे लागवड जर करायची असेल तर आपल्याला जास्त पाल्यामधलं वाण हे, अ, श-, म्हणजे प्रामुख्याने लागवड करावी लागेल, ज्याच्यामध्ये आर्डोर सीड्स आपण माग बघतोय की मागील तीन ते चार वर्षापासून महाराष्ट्रामध्ये, अ, भरपूर ठिकाणी शेतकरी बंधूंनी अनुभवलेलं वाण जे आहे विजय, विराट, विशाल, तर याच्यामध्ये नवीन वाण, अ, ऑर्डरने आणलेलं आहे विश्वास. तर विश्वास हे वाण जे आहे ते आपण जानेवारीमध्ये लागवडीकरता प्रेफर करतोय. विराट आहे, विश्वास आहे, ही वाणं जी आहेत ही आपण या जानेवारीमध्ये, अ, लागवड करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने पाला जास्त भेटतो, कारण पाला आपल्याला उन्हाळ्यामध्ये सूर्यप्रकाशापासून आपल्या फळांचं, झाडाचं संरक्षण करण्याकरता अतिशय गरजेचं असतो. त्याच्यामुळे जास्त पाल्याचं फळ, जास्त पाल्याचं जे वेल आहे तो आपण, अ, निवडतोय. आणि सेटिंग जी आहे त्याची तीच तुम्हाला जसं विजय भेटलं त्याचप्रमाणे विराट असेल किंवा विशाल असेल किंवा विश्वास जे नवीन वाण आलेलं आहे त्याची सुद्धा तुम्हाला साईज याच प्रकारे भेटेल.
सेटिंगमध्ये तुम्ही मगाशी मधमाशीचा रोल सांगितला होता. मी डाळिंबाचे व्हिडिओ करत असताना खरं तर मधमाशांसाठीचे सेपरेट एक पाऊण पाऊण तासाचे व्हिडिओ, त्याचं महत्व शेतीमधलं किती आहे हे दाखवणारे आम्ही त्या डाळिंबाच्या सेटिंगच्या संदर्भाने केले.
बरोबर, करेक्ट.
तुम्ही कलिंगडामध्येही ते सांगितलं किंवा एक वाक्य तुम्ही वापरलं होतं की तीन वर्ष माशी गायब झाली तर शेती गायब होणार आहे, माणसं जगायची बंद होतील, इतकं त्याचा रोल आहे. सेटिंग कसं साधलं पाहिजे कलिंगडामधलं, त्याचे काय काळजी घेतल्या पाहिजेत? बऱ्याच वेळा पहिल्या पानावर नाही सेटिंग झालं की शेतकरी घाबरतो, पण मग ते पहिलंच सेटिंग व्हावं, सॉरी पहिल्या पानावर म्हणतो मी, पहिलं सेटिंग पहिलं सेटिंग व्हावं आणि ते चांगलं व्हावं कसं, त्याच्यासाठी काय तुम्ही सांगणार?
अ, तर हा विषय खूप प्रदीर्घ आहे. तुम्ही जसं म्हटलं की आपण तुम्ही स्पेशली हा व्हिडिओ बनवलेला आहे. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं असतं की टरबूजाचा जर आपण विचार केला ना, तीन प्रकारचे मुळं आहेत. सोटमूळ आहे ते खाली जातं, दुय्यमूळ आणि पांढरं मूळ, तीन मुळं आहेत. सुरुवातीला शेतकरी बंधू म्हणजे टरबूजामध्ये आपण म्हणतो की सत्तर पंच्याहत्तर टक्के पाणी आहे आणि टरबूजाचं गणित जे आहे सक्सेस हे, अ, नव्वद टक्के पाणी व्यवस्थापनावरती आहे.
हम्म.
सुरुवातीच्या काळामध्ये जेवढं तुम्ही पाणी कमी द्याल किंवा कमी ताणाल, म्हणजे उगवून दोन पानावरती जे आपण ट्रू लीफ म्हणतो, दोन पानं सोडली की मध्ये जे पान येतं ते खरं पान आपण बोलतो, त्या खऱ्या पानापासून ते पन्नास टक्के फुलोऱ्यापर्यंत जेवढं आपल्याला पाणी ताणता येईल तेवढं पाणी ताणायचं.
हम्म.
त्याच्यामध्ये फायदा असा भेटतो आपल्याला की रूट डेव्हलपमेंट जी आपल्याला पाहिजे ती रूट डेव्हलपमेंट चांगली होते. पांढरेमुळं पांढरेमुळं जेवढी चांगली झाली तेवढे पा-, पत्ता आपल्याला मोठा भेटतो.
हम्म.
याचा फायदा तुम्हाला काय भेटतो की करेक्ट टाइममध्ये आपल्याला सात पाच ते सात पानाच्या दरम्यान पहिलं मादी फुल भेटतं. आता पहिलं मादी फुल भेटलं तर शेतकरी बंधू काय करतात की सुरुवातीच्या काळामध्ये नागळी असेल किंवा इतर आपल्याला ज्या प्रादुर्भाव मेन रोगाचा जाणवतो त्याच्या नियंत्रणाकरता सकाळी उठला की आपला पंप सुरू असतो.
हम्म.
परंतु मधमाशी जसं आपण म्हटलं की अतिशय भित्रा प्राणी आहे, वातावरण बदललं तरी बाहेर येत नाही.
हम्म.
तर अशा वेळेस जर आपलं केमिकल एखादं पेस्टिसाइड आपण स्प्रे करत असू आणि त्यावेळेस जर मधमाशीचं सेटिंग असेल, सरासरी सकाळी पाच वाजल्यापासून सात आठ वाजेपर्यंत हे फुल ओपन असतं आणि त्यावेळेस हे परागीकरण होतं.
बरोबर.
यावेळेस जर आपलं कुठलंही केमिकल औषध जर स्प्रे करत असू आपण तर त्याचा फटका हा परागीकरणामध्ये भेट बसतो आणि म्हणून आपल्याला सकाळची फवारणी शक्यतो करून पन्नास टक्के फुलोऱ्यापर्यंत किंवा आपलं फळ जोपर्यंत नारळाच्या साईजमध्ये होत नाही तोपर्यंत सकाळची फवारणी प्रकर्षानं टाळायची आहे.
हम्म.
हे एक पहिलं गणित आपण याच्यामध्ये बघितलं पाहिजे.
हम्म, हम्म.
दुसरं, बरेच शेतकरी काय करतात की चांगलं म्हणजे जसं मगाशी म्हटलं की एक पहिलं जर मादी फुल गेलं तर आपलं हे पळायला लागतं, वेल पळायला लागतो.
वेल पळायला लागतो. हम्म.
तर त्यावेळेस काही कंपन्यासुद्धा मग शेवटच्या फळानंतर दुसऱ्या तिसऱ्या फळानंतर पान चौथ्या पाचव्या पानावरती वेल कट करायला लावतात किंवा मग वेल सुद्धा ते गुंडाळून त्या दुसऱ्या फळाच्या खाली ठेवायला लावतात. कृपया असं करू नका. याच्यामध्ये काय होतं, शेतकरी टेक्निकली तेवढा साऊंड असेल तर करायला हरकत नाही, परंतु आपले सगळे सामान्य शेतकरी आहेत.
बरोबर.
तर ज्यावेळेस कुठलीही जखम आपल्याला होते त्यावेळेस आपण त्याला सेप्टिक आपण बोलतो की काहीतरी अँटीसेप्टिक आपण त्याला लावतो की त्याचा प्रादुर्भाव आपल्या शरीरामध्ये होऊ नये म्हणून.
हो नाही, बरोबर.
तसं ज्यावेळेस आपण कुठल्याही वेलामध्ये फिरतो किंवा कुठलाही साहेब आपल्या शेतावरती येतो त्यावेळेस आपली वेल पंक्चर होऊ नये ही पहिली काळजी आपण घ्यायची आहे.
हम्म. हम्म.
जर त्या वेलीला आपण कर कट करत असू तर कुठल्याही आंतरप्रवाही बुरशीनाशकामध्ये ती बुडवली पाहिजे, जेणेकरून बाहेरून येणारी बुरशी आहे त्या बुरशीला प्रादुर्भाव आपण रोख रोखला पाहिजे.
हम्म.
तर ही काळजी आपल्याला घ्यायची की आपलं साधं व्यावहारिक गणित आहे की जसं मी तुम्हाला गुळाचं सांगितलं किंवा एक दोन दोन चार कंपन्यांचं तुम्हाला औषधं सांगितली, त्या औषधांचा वापर त्या परागीकरणामध्ये परागीकरण अवस्थेमध्ये करणं अतिशय गरजेचं आहे.
आणि खरं तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊनच ही कलिंगडाची शेती घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. शेवटचा प्रश्न आहे ह्याच्यामध्ये की पुन्हा तो आहे की सेटिंग झाली, वाण उत्तम निवडला, पाणी नियोजन ह्यातला खूप चांगला घटक आहे हे तुम्ही सांगितलं, जे किती पानावर कितीपर्यंत पाणी, नंतर कसं पाणी, ह्या गोष्टी तुम्ही सगळं सांगता. मालाची साईज होणं हा देखील ह्यात खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. आणि मग ह्याला दोन प्रश्न विचारायचे आहेत. एक की कलिंगड कुठलीही व्हरायटी असो, कुठलाही वाण असो, त्याची साईज व्हावी याच्यासाठीची एक काळजी काय असली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, अलीकडे बऱ्याच शेतामध्ये चंबू होणं नावाचं प्रकरण ह्या कलिंगडामध्ये खूप वेळा येते. म्हणजे गोल आकार बारकी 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 कलिंगड पडतात, चंबू म्हणतात त्याला. आणि मग तो मी पाठीमागच्या एक मला वाटतं नंदुरबारमध्ये मी बोलत असताना तिथे एक शेतकरी आम्हाला तिथं मधमाशीचं महत्व त्या ह्याच्यामध्ये सांगत होता. म्हणजे तो चंबूचा आणि मधमाशीचा तो कनेक्शन जोडत होता. ते काय तुम्हाला माहित आहे चांगलं, तर त्या दोन्हीबद्दल काय सांगा?
एकतर चंबू होणं म्हणजेच अशक्त परागी धर परागीभवन आपण बोलतो की चंबू का होतो, जर मधमाशीचं परागीकरण व्यवस्थित झालेलं नाही तर त्या योगे अशक्त परागीभवनाद्वारे जे काही फळधारणा होते तर त्याच्यामुळे राहणारं फळ हे अशक्त होतं, त्याच्यामुळे आपल्याला एका बाजूला निमुळत असं फळ भेटतं किंवा ज्याला आपण चंबू झाला असं बोलतो.
हम्म
तर याच्याकरता आपल्याला परागीभवन अवस्थेमध्ये ज्या काळजी घ्यायच्या त्या आपण घेतल्या पाहिजेत, ही गोष्ट क्लिअर झाली. दुसरं बाजू आहे की फळधारणामध्ये आपल्याला साईज जर चांगली पाहिजे असेल तर आपण काय केलं पाहिजे. जसं सेटिंग आपल्याला शेतकरी बंधूंना एक असतं की चांगलं वाण निवडणं ही पहिली गोष्ट आहे. दुसरं आहे एक डोक्यामध्ये असतं की आपल्या एका वेळेला कोणी बोलतो चार फळ लागतात, कोणी पाच फळ लागतात, असं नाही. तर बळी तो कानपळी, पहिलं जे फळ आपल्याला लागलेलं आहे म्हणजे साईज जर पाहिजे असेल तर पहिलं फळ हे सेटिंगमधलं आपलं टिकलं पाहिजे, जे सात पानावरती आहे किंवा सात ते आठ पानाच्या दरम्यान पहिलं फळ जर तुमचं टिकलं तर तुम्हाला साईज चांगली भेटते.
हम्म हम्म
दुसरं, तुम्ही तुमचे डॉक्टर आहात, तुम्ही स्वतः शेतामध्ये फिरा. टरबूज शेती किंवा शेती हा बांधावरून करण्याचा विषयच नाहीये, त्यामुळे टरबूजाचे शेतकरी तेवढे जिज्ञासू असतातच, दररोज शेतामध्ये फिरलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
आणि जो आपला बेड आहे, जो आपण बोलतो खाली तीन फुटाचा आहे, वरती दोन फुटाचा आहे आणि एक फुटाचा आपला स्लोप असतो, तर याच्यामध्ये आपलं फळ जे आहे, आपण लॅटरलला जे काही लावतोय बियाणं, ते बेडच्या खाली म्हणजे मधल्या पट्ट्यामध्ये न पडता आपली जे फळं बेड पर्यंत जर पडली असेल तर याच्यामध्ये तुमची साईज जी आहे फळांची ती आपल्याला एक नंबर ग्रेडमधली जी फळं आहेत ती तुम्हाला मोस्ट ऑफ the फळं ही एक नंबर ग्रेडमध्ये दिसतील.
हम्म हम्म हम्म
दुसरं, टरबूज पिकामध्ये किंवा कुठल्या पिकामध्ये परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये पाणी तोडणं ही अतिशय गरजेची गोष्ट असते. जर आता बघा, आपण आपल्यामध्ये बरेच शेतकरी कांदे शेतकरी असतील, कांदा काढत असताना आपण लगेच कांदा काढत नाही, पहिल्यांदा कांदा कांद्याचं पाणी तोडतो.
बरोबर. बरोबर.
काही वीस दिवस पंचवीस दिवस अगोदर आपण कांद्याचं किंवा महिनाभर आधी कांद्याचं पाणी तोडतो, जेणेकरून तो रस खाली उतरला पाहिजे आणि मग कांदा बल्ब बनतो.
बरोबर भरला पाहिजे.
टरबूज पिकामध्ये व्यापारी वाशीला आम्ही गेलो असताना काय शेत व्यापारी बंधूंना आम्हाला सांगितलं की शेतकरी बंधू टरबूज हे डायरेक्ट भरत असताना की बऱ्याच वेळा असं होतं की सकाळी पाणी देताना दुपारी लगेच तोडलं जातं, वजन भरावं असं वाटतं, पण तसं करू नका.
वजन भरावं असं वाटतं त्याला. हम्म
जर आपल्याला बऱ्याच वेळा आपली गाडी लोड होत असताना ही जम्मू काश्मीरला पण कोण लोड करतं किंवा कोणी केरळला लोड करतं, बऱ्याच वेळेस हे टरबूज हे एक्सपोर्टला पण जातं.
हम्म
अशा अवस्थेमध्ये जर आपल्या टरबूज पिकामध्ये स्ट्रेस जो असतो ना तो त्या पिकाला बसू नये, तर त्याकरता टरबूज काढणीच्या अगोदर पाणी हळूहळू कमी करा.
हम्म
म्हणजे समजा तुम्ही तीन तास पाणी देत असाल तर काढणीच्या आधी चार दिवस हळूहळू पाणी करणार. तीन तासावरून आपण अडीच तासावर या, दीड तासावर या, एक तासावर या, अर्धा तास या. टरबूज काढणीच्या एक दिवस अगोदर पाणी देऊ नका. याच्यामुळे काय होईल की आपलं टरबूज पीक जे आहे साईज आहेच, परंतु त्या साईजमध्ये सुद्धा जे लॉंग ट्रान्सपोर्टचा आपण विचार करतो व्यापारी बंधूंकरता, त्याच्यामध्ये सुद्धा टिकतं फळ, त्याचा फायदा सुद्धा जर व्यापाऱ्याला भेटला तर व्यापारी पुढच्या वेळेस इतरांपेक्षा एक रुपया किंवा पन्नास पैसे तुम्हाला नक्कीच जास्त देणार आहे.
अगदी
तर या गोष्ट आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आणि साईज करता जर आपण बघितलं तर साईज करता मार्केटमध्ये भरपूर असे ग्रेड्स उपलब्ध आहेत, म्हणजे यारा असेल, I C असेल किंवा इतर भरपूर कंपन्या आहेत ज्याच्याकडे आपण झिरो नऊ शेहेचाळीसचा वापर करतो, पाच नऊ पस्तीसचा वापर करतो, कुणी जिब्रालिकचाही वापर करतात किंवा इतरही औषधं मार्केटमध्ये भरपूर आहेत ज्याचा आपण साईज करण्याकरता वापर करतो. पोटॅशियम शोनाईट सारखं औषध आहे ज्याचा आपण वापर लागवड म्हणजे तोडण्याच्या आधी एक महिना किंवा आणि तोडण्याच्या आधी पंधरा दिवस अगोदर असं दोन वेळेस आपण याचा वापर करत असतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते आपण साईज करता करू शकतात.
केल्या पाहिजेत. आणि मला वाटतं की जे तुम्ही बोलता बोलता म्हणालाय की शेतकऱ्यानं शेतीचा आपण डॉक्टर झालं पाहिजे, आपण ती शेती केली पाहिजे, ती जर काळजी घेतली तर निश्चितपणानं कलिंगड हे पीक तसं लोकप्रिय होतंय, परंतु चॅलेंज खूप वाढतात, कारण एकरी खर्च वाढतो या पिकाचा आणि मग खर्च वाढला आणि तेवढं नाही उत्पादन मिळालं की अगोदरच अडचणीत असलेला शेतकरी पुन्हा एकदा अशा पिकांमधून देखील जर अडचणीत आला तर पिकांबद्दल देखील नकारात्मकता मार्केटमध्ये त्या ठिकाणी तयार होऊ शकते.
येस सर. बरं,
त्याचा
थोडंसं मी डिस्टर्ब करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बंधूंना एवढं सांगू शकतो की आज राष्ट्रीय कृषी शेतकरी दिन आहे, तर धरतीधन ॲग्रो सेल्स आणि पूर्ण आर्डर परिवारातर्फे सर्व शेतकरी बंधूंना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतोच.
हम्म
परंतु शेतकरी जगला, शंभर टक्के शेतकरी जगला पाहिजे. परंतु आज थोडं गणित जर आपण बघितलं ना, खूप पुढे मागे होतं.
हम्म
आम्ही कृषी कीर्तनाच्या माध्यमातून सुद्धा शेतकरी बंधूंना एवढं सांगतो की तुझं आहे तुझं पाशी परी तू जगा चुकलाशी, सर्व काही आपल्या शेतामध्ये आहे. आज जर शेतकऱ्यांना विचारलं ना, या शेतकरी हा कुणावर तरी अवलंबून आहे, मग तो दुकानदारावर असेल किंवा कंपनी प्रतिनिधीवर असेल, कुणावर तरी अवलंबून आहे.
बरोबर.
हे अवलंबन शेतकऱ्यांचं थोडंसं कमी झालं पाहिजे. आज आपल्या शेतामध्ये भरपूर काही आहे, नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे किंवा भरपूर आहे, फक्त ते पिकाला उपलब्ध झालं पाहिजे. याच्याकरता आज जर मी बघितलं तर जळगाव हा केळीचा बेल्ट आहे आणि या केळीच्या बेल्टमध्ये सुद्धा शेतकरी बॅक्टेरियाचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये करतात.
हम्म
म्हणून टरबूज पिकामध्ये सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आचोटोबॅक्टर असेल किंवा पीएसबी असेल, केएमबी असेल, झिंक असेल, याचा वापर शेतकरी बंधूंनी करायला शिकलं पाहिजे. आणि कुठल्याही पीक घेत असताना सर्वप्रथम त्या पिकाला विचारा, त्या जमिनीला विचारा, तुला काय पाहिजे, नत्र पाहिजे, स्फुरद पाहिजे, पालाश पाहिजे. डायरेक्टली मला गरज काय आहे हे जर कळालं तर आपण त्याला उपचार व्यवस्थितरित्या करू शकतात. शेतीही बोलते, पीकही बोलतं, त्याच्याकरता त्याला बोलायला शिकवा, तुला पाहिजे काय, माती परीक्षण करा. नंतर ही जमीन आहे, जमिनीच्या खालच्या आपण भरपूर जमिनीच्या वरती आपण प्रत्येकाला विचारतो. तुमचे प्रश्न माझे मला जेवढे आले सगळे जमिनीच्या वरती आले.
हम्म ज्यांच्या वरती झाले
त्यामुळं आजकाल शेतकरी बंधूंनी जिज्ञासू बनलं पाहिजे. जमिनीच्या खालती म्हणजे नत्र स्फुरद पालाचं प्रमाण काय आहे, ऑर्गॅनिक कार्बन काय आहे, पीएच काय आहे माझ्या जमिनीचा, हे सगळं चेक केलं पाहिजे आणि नंतरच मग या उपचारावरती आपण आलं पाहिजे. एवढंच थोडंसं मला या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बंधूंना सांगावंसं वाटतं.
अगदी. आणि मला वाटतं कुठेतरी हे जमिनीच्या खाली काय आहे जे तोपर्यंत लक्षात येत नाही. खरं तर तुम्ही बरं झालं मला हे आठवण करून दिली. मी ज्या वेळा कलिंगडाचे पुढचे व्हिडिओ करत राहीन त्यावेळेला मी निश्चितपणाने जमिनीच्या खालच्या बांधणीच्या संदर्भाने बोलत जाईन.
बरोबर,
आणि सरांनी जे मगाशी सरांचं एक स्वतंत्र युट्यूब चॅनल आहे त्याच्यावर या संदर्भाने बरेच व्हिडिओ सर सतत करतायत शेतकऱ्यांच्या रोज बांधावर सकाळपासून संध्याकाळपर्यंत. त्यामुळं सरांचं काय धरतीधन ॲग्रो ॲग्रोसेल्स नावानं युट्यूब चॅनल आहे, ते सर्च करा आणि तिथे हे तुम्हाला सगळी माहिती, सगळ्या अडचणीच्या संदर्भातल्या गोष्टींची चर्चा त्या ठिकाणी निश्चितपणानं दिसेल.
ॲग्रोसेल्स.
दोन गोष्टी आहेत आजच्या मुलाखतीमधल्या, जी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज कृषी दिनाच्या निमित्तानं तुम्ही जे म्हणताय की सगळं जमिनीमध्ये फक्त ते उपलब्ध कसं करून द्यायचं हे शेतकऱ्यांना केलं पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, शेतकऱ्यांना अवलंबित्व जे आहे दुसऱ्यावरचं ते थोडंसं कमी केलं पाहिजे आणि आपण शेतीचा डॉक्टर झाला पाहिजे. अनेक वेळा आपण बोलतो की दुर्दैवानं बऱ्याच वेळा मी अनेक कधी कधी शहरात बसतो किंवा गावाने बसतो, त्यावेळा मी वीस वीस बावीस बावीस वर्ष शेती केलेला शेतकरी देखील त्या दुकानात आल्यावर, जे दुकान दोन वर्षापूर्वी बीएससी ॲग्री झालेल्या पोरांना टाकले, त्याला विचारतात की मग असं अशी अडचण आले मग मी काय करू, मग बावीस वर्ष आपण काय करतो पाठीमागे.
बरं.
ही ही गंमत आहे, ही दुखणं आहे खरं तर हे, आणि हे आपण टाळायला पाहिजे.
बरं
आपण जिज्ञासू असलं पाहिजे. आपल्या मातीचं गणित आपल्याला माहित असतं, आपली पिकं आपल्याशी बोलतात. अतिशय सुंदर संकल्पना खरं तर तुम्ही सांगितले की, आणि हे बोलतात.
बरोबर.
आपल्याकडे बालाजी लोहकरे नावाचे शेतकरी आहेत, मी त्यांच्यासोबत अनेक वेळा मुलाखती करतो. त्यांचं हे वाक्य असतं की संध्याकाळच्या टायमाला फेरफटका मारायला लागले की पानं मला सांगतात की त्याला काय झालं काय झालं नाही, काय लागतंय काय लागत नाही.
या सगळ्या गोष्टींचा जर आपण निश्चितपणानं जर वापर केला, लक्षात ठेवलं तर शेती कुठली असो ती फायद्याची ठरेल. आणि कलिंगडामध्ये जसं साहेब मगाशी म्हणाले तसं वाणांची निवड अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. आपण कायम शेतकऱ्यांसोबत बोलत असताना आर्डोशीडच्या विजय, विराट आणि नवीन आलेल्या विश्वास या वाणांची निवड शेतकऱ्याला शेतकऱ्यांना केल्याचे व्हिडिओज तुम्हाला दाखवतो. त्याचं कारण तगडे वाण आहेत, वेगवेगळ्या काळातले वेगवेगळ्या हंगामातले हे वाण आहेत, ती वाणांची निवड महत्वाची आहे. सेटिंगचा कालावधी तो काळ सगळ्यात महत्वाचा आहे. मधमाशीचं महत्व खूप आहे. अलीकडं खरं तर हे सगळं गायब व्हायला लागलं तरी मला वाटतं थोडंसं शेतकरी जागरूक झालाय.
बरोबर.
पहिलं मधमाशी दिसले की मोहाळ झाडणे आणि ती मध खाणे हा जो एक फंडा होता तो हळूहळू जरासा आणायला लागले, त्यामुळं त्याच्याबद्दलची जागरूकता निश्चितपणानं वाढायला लागली.
हम्म. नाही, आता शेतकरी बंधू मधमाशीची पेटी सुद्धा आणायला लागले आणायला लागले.
आणि ह्या सगळ्या जाणीव जागरूकतेतूनच कैक पिढीनं आपल्याला ठेवलेला हा अतिशय विश्वासाचा आणि पिढ्या समृद्ध करणारा ठेवा मला वाटतं आपण वापरायचा आणि पुढच्या पिढीला आयासा तो सुपूर्द करायचा आहे. त्यासाठीची घ्यावायची सगळी काळजी निश्चितपणानं शेतकरी म्हणून घेऊया. कलिंगडाची शेती फायद्याची आहे. दर कमी जास्त होत राहतो, तो आपल्या हातामध्ये नाही, तरी देखील हंगाम साधण्याची काही गणितं शेतकऱ्यांना बांधून ठेवली पाहिजेत. परंतु हे होत असलं तरी एकरी आवरेज चांगलं निघलं पाहिजे, यासाठी मात्र शेतकऱ्यांनी विशेष प्रयत्न केले तर निश्चितपणानं चार पैसे शेतीतून शेतकऱ्याला मिळू शकतात. धन्यवाद.
धन्यवाद.